हातकणंगले तालुक्यातील नरंदे ग्रामपंचायतीने अलीकडच्या काही वर्षात विकास कामांच्या बाबतीत उल्लेखनीय प्रगती साधली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून या गावानं स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते विकास, महिला सक्षमीकरण व पर्यावरणपूरक उपक्रम यामध्ये भरघोस कामगिरी बजावली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, श्री ए एस कटारे, श्री एन आर रामन्ना, विस्तार अधिकारी पंचायत डॉक्टर पंचायत डॉक्टर शबाना मोकाशी, गटविकास अधिकारी मॅडम मोकाशी, गट विकास अधिकारी मॅडम, कार्यकारी अभियंता ग्रामीण नळ पाणी पुरवठा योजना श्री कुलकर्णी, ग्रामीण पाणीपुरवठा हातकणंगले यांनी भेट दिली. यावेळी सरपंच पूजा सतीश कुरणे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित भंडारी व संदीप भंडारी उपस्थित होते. ग्रामपंचायतीनं स्वच्छ भारत अभियान अंतर्गत गावात स्वच्छतागृहे उभारली असून खुले शौचमुक्त गाव म्हणून नरंदेची ओळख निर्माण झाली आहे. यासोबतच घरगुती कचरा व्यवस्थापनासाठी कंपोस्ट युनिट्स देखील उभारण्यात आली आहेत. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विविध ठिकाणी पाण्याच्या टाक्या, विहिरींचं पुनर्भरण व जलसंधारणाची कामं पार पाडण्यात आली आहेत. यामुळे वर्षभर शुद्ध पाण्याचा पुरवठा सुरळीत राहतो. गावातील मुख्य व अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट केले असून एल ई डी दिव्यांची बसवणी केल्यामुळं रस्ते प्रकाशमान झालेत. महिलांसाठी स्वसहायता गट आणि डिजिटल साक्षरता वर्ग चालू करण्यात आले आहेत. नरंदे ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांचा कारभार उल्लेखनीय असून कर्मचाऱ्यांच्या सुंदर नियोजनामुळे आज नरंदे ग्रामपंचायत हातकणंगले तालुक्यातील एक डिजिटल ग्रामपंचायत ठरली आहे. गेल्या चार ते पाच वर्षात कोणत्याही कारणास्तव नरंदे ग्रामपंचायतीला शासकीय अधिकारी यांची बोलणी खावी लागली नाहीत, हा प्रशासनाचा विजय आहे, असं मत ग्रामसेवक चंद्रकांत जाधव यांनी बोलताना व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.